धंदे हे आहेत की ह्या बातम्या समाजापर्यंत पोहोचवत आहेत. दिवसेंदिवस वाईट घटना घडत चाललेल्या आहेत, अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहेत. महिला मुली ह्या कुठेही सुरक्षित नाही. दोन वर्षाची मुलगी, भोरमधली घटना जर तुम्ही पाहिली तर दोन वर्षाच्या मुलीवरती सुद्धा बलात्कार होऊ शकतो. वीस वर्ष जर पाहिलं आपण पिंपरी चिंचवडमध्ये तर ऐंशी वर्षाच्या आजीवरती सुद्धा रेप होऊ शकतो. तसंच प्रतिदेश नामांकित कॉलेजमध्ये आता जिथे मोर्चे आंदोलन घेतले गेले त्या कॉलेजमधल्या युवतीवरही बलात्कार होतात. सहकारनगरला घडलेले बलात्काराचे प्रकार फक्त मुलींवरतीच नाही तर या बलात्काराचा शिकार मुलगा पण झालेला आहे. हे प्रकार सातत्यानं वाढत आहे. हे प्रकार घडल्यानंतर समाजामध्ये काय होतंय किंवा पोलीस डिपार्टमेंटमध्ये काय होतंय तर ते पीडित जे कुटुंब आहे की आमच्या बाबतीत बलात्कार घडलेला आहे म्हणून जेव्हा सांगायला जातं, आम्हाला न्याय द्या म्हणून ज्या वेळेला सांगायला जातं पोलीस स्टेशनला, त्यावेळेला या पीडित कुटुंबाची ससेहोलपट केली जाते. सर्वात प्रथम तर गुन्हा दाखल करायला हे लोक टाळाटाळ करतात. त्यातून एखादी संघटना मध्ये आली किंवा एखाद्याच्या मध्यस्थाच्या माध्यमातून पी I पर्यंत जर त्या पोलीस स्टेशनला कुणी पोहोचलं तर अत्यंत म्हणजे त्वरित तो गुन्हा नोंद केला पाहिजे. ते न होता कमीत कमी सात आठ दिवस, दहा पंधरा दिवस या गोष्टीला लावलं जातं आणि पुन्हा त्याच लोकांना, पीडिताच्याच कुटुंबाला धमकावून त्यांनी हा गुन्हाच नोंद करू नये यासाठी प्रयत्न केले जातात. त्यानंतर एखाद्या राजकारण्याचा फोन येतो. या बलात्कारामध्ये मोस्टली राजकीय वरदहस्त असलेली लोक मोस्टली या सगळ्या प्रकरणामध्ये आढळून येतात. अमक्याचा फोन आला म्हणजे गुन्हा दाखल करायचा नाही. आता वाडिया कॉलेजचा प्रकार तुम्ही पाहिलेलाच आहे. राजकीय वरदहस्तामुळे प्राध्यापकाच्या मुलीचा सुद्धा इतके दिवस तिच्यावर सातत्याने लैंगिक शोषण होत असताना सुद्धा तो गुन्हा दाखल करण्यासाठी आंदोलनात मोर्चे घ्यावे लागले. इतका घाणेरडा आणि केळस. मग पोलीस डिपार्टमेंट करताय काय? आपलं गृह खातं करताय काय? मग कायदेमंत्री करतात काय? देश महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री आहेत, परंतु यांना समाजामध्ये किंवा आपल्या मोस्टली जर पुण्याचं धरलं तर पुण्यामध्ये काय चाललेलं आहे किंवा महाराष्ट्रात काय चाललेलं आहे या गोष्टीशी काहीही घेणं देणं राहिलेलं नाही. यांना फक्त राजकारण किंवा आमचा आपला पुण्याचा कसबा किंवा कोथरूड या ठिकाणी आमचं कसं जास्तीत जास्त ताकद लावून उमेदवार आणता येतील, राजकारण डोक्यात तितकंच ठेवायचं असतं. परंतु जेव्हा तुम्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री किंवा कायदेमंत्री आहात त्यावेळेला तुम्ही तुमच्या पक्ष कुठलाही असू दे, परंतु त्या जबाबदाऱ्या ज्या पार पाडल्या पाहिजेत किंवा पालकमंत्री असू तर त्यांनी आपलं पुणे सुरक्षित कसं राहील किंवा महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार किंवा त्यांना त्वरित न्याय कसा मिळेल या गोष्टीची जी त्यांनी कारवाई केलेली पाहिजे किंवा दखल घेतली गेली पाहिजे त्या गोष्टी केल्या जात नाहीत. आता यासाठीच आपण वारंवार किती वेळा आपण इंडिव्हिज्युअलरित्या संघटनेच्या माध्यमातून पोलीस स्टेशनला जाणार?
एकासाठी दोघांसाठी आज पुण्यामध्ये घटना घडली तर उद्या धाराशिवला घडलेली असते, तिसऱ्या ठिकाणी घडलेली असते. त्यामुळे मातंग एकता आंदोलन ह्या महाराष्ट्राच्या राज्यव्यापी संघटनेच्या वतीने आपण सर्वच समाज बांधवांना याच्यामध्ये मातंग एकता जरी नेतृत्व करत असली तरी सर्व दलित, सवर्ण जे कोण असतील ते आया बहिणी यांना न्याय मिळण्यासाठी, त्यांची झुंज कमी होण्यासाठी आपण रस्त्यावरती उतरत आहोत. आणि ही मोर्चाची तारीख आहे दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. हा आपला जो मोर्चा आहे तो निघणार आहे जनरल अरुण कुमार वैद्य स्टेडियम, आद्य क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आणि या मोर्चाची सांगता होणार आहे माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पुणे शहर. आता याबाबतचा डिटेल आणखी इतिवृत्त अहवाल तुम्हाला किंवा जास्त डिस्क्रिप्शन माननीय अविनाशजी बागवे सर करतीलच.
एक दोन मिनिटं लावून घेऊ.
लावा लावा.
सॉरी.
ठीक आहे. आता ठीक आहे त्याला.
सर्वांना सप्रेम नमस्कार. जय लहुजी. मी अविनाश रमेशदादा बागवे, नगरसेवक, पुणे महानगरपालिका, कार्याध्यक्ष, मातंग आंदोलन, महाराष्ट्र राज्य. वास्तविक आता आता आमच्या महिला आघाडीच्या शहराध्यक्षा ॲडव्होकेट राशीताई अडसूळ यांनी आपल्याला मोर्चा का आयोजित केला, काय नाही, हे सगळे याच्याबद्दल सांगितलंच. मी परत आता त्या सगळ्या गोष्टी परत रिपीट करून तुमचा वेळ घेत नाही, परंतु सातत्याने गेले काही महिने वारंवार मोठ्या प्रमाणात महिलांवर, लहान मुलांवर लैंगिक अत्याचाराच्या घटना घडतात, बलात्काराच्या घटना घडतात. किंबहुना काही ठिकाणी नंतर त्या महिलेने जी पीडित आहे तिच्यावर अत्याचार झालाय, तिने काही बोलू नये म्हणून त्या गळा दाबून खून देखील करण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता ही अशी समाजामध्ये विकृती सातत्याने वाढत चालली. आता खरं तर याच्यावर सरकारने उपाययोजना करणं अपेक्षित आहे, परंतु केवळ एखादी घटना घडली तर एफ आय आर दाखल करून घेण्यापुरतं मर्यादित राहत पोलीस खातं किंवा सरकार काही करत नाहीये. किंबहुना काही उदाहरणं अशी आहेत, जसं भोरची घटना असेल, आपल्या इथल्या पुण्यातल्या वाडिया कॉलेजची घटना असेल, अशा काही घटनांमध्ये तर पोलिसांनी त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात पीडितांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला की नंतर दाखल करतो की हा आमची हद्द नाहीये, ते नाहीये, अंतर्गत विषय आहे, ट्रस्टी सांगतील, हे करतील, असा ह्या ना त्या कारणातून पीडितांना त्रास देण्याचा आणि छळ करण्याचा त्या ठिकाणी आपल्या समोर आलेला आहे. या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून अनेक वेळेस आम्ही आंदोलन घेतली, आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिली, प्रशासनाला सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांना भेटून सांगितलं, परंतु सरकारच्या भूमिकेमध्ये कुठला बदल होताना दिसत नाहीये. आणि जे त्या ठिकाणी राष्ट्रीय गुन्हे अन्वेषण विभागाच्या माध्यमातून जी आकडेवारी ऑनलाईन जी आहे त्याच्या माध्यमातून आपण बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात जे गुन्हे घडतात त्यातले सत्तर टक्के तरी गुन्हे हे मागासवर्गीय आणि दलितांच्या विरुद्ध होत आहेत, म्हणजे महिला आणि लहान मुलींवर. तर त्याच्यासाठी माता एकता आंदोलन हे राज्यव्यापी काम करणारी संघटना आहे, त्यांच्या माध्यमातून ठरवण्यात आलं की आता याच्याबद्दल बास, आता सर्वांनी एकमुखाने आवाज उठवायचा आणि म्हणून येणाऱ्या गुरुवारी दहा तारखेला म्हणजे परवाच त्या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व समाज बांधव रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत आणि मोर्चाच्या माध्यमातून सरकारला जागा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत. भवानी पेठेतील आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्याला हार घालून तिथून नरपतगिरी चौकापासून तर कलेक्टर ऑफिस पर्यंत असा तो त्या ठिकाणी मोर्चाचा रूट असणार आहे. हा मोर्चा जरी मातंग एकता आंदोलनाच्या माध्यमातून, मातंग समाजाच्या माध्यमातून पुढाकारातून होत असला तरी.